मित्रांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप या योजनेअंतर्गत अनेक शेतकरी बांधव आपले ऑनलाईन अर्ज सादर करत आहे, परंतु या ठिकाणी एक अडचण येत आहे. ती अडचण म्हणजे अशी की या ठिकाणी ज्यावेळेस ऑनलाईन अर्ज करायचा असतो, ऑनलाईन अर्ज करताना काही शेतकऱ्यांचे नावच या ठिकाणी येत नाहीत आणि काही गटामध्ये मोजकेच शेतकरी या ठिकाणी मोजकेच शेतकऱ्यांचं नाव डिस्प्ले होतं आणि त्या ठिकाणी जे बाकीचे उर्वरित शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांचे नावं या ठिकाणी दिसत नाहीत. आता उदाहरणार्थ या ठिकाणी आपण जर गेलो तर अर्ज करा या बटनावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपण अर्ज भरण्यास सुरुवात करतो. तर या ठिकाणी आधार नंबर टाकला, त्यानंतर जिल्हा सिलेक्ट केला, तालुका सिलेक्ट केला, व्हिलेज नेम सिलेक्ट केलं, गट नंबर टाकला. तर या ठिकाणी लँड टाईपमध्ये सेल्फ केलं आणि या ठिकाणी बघा land owner name जे आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकता की या ठिकाणी शेतकऱ्याचं नावच येत नाही, तर तो अर्ज सबमिट होणार कसा? आता या ठिकाणी शेतकऱ्या या गटामध्ये अनेक शेतकरी आहेत, तर या ठिकाणी कोणत्याच शेतकऱ्याचं नाव डिस्प्ले होत नसल्यानं या ठिकाणी या गट नंबरातील कोणत्याही शेतकऱ्याला अर्ज करता येत नाही. आता उदाहरणार्थ आपण जर दुसरा शेतकरी घेतला किंवा जो डेटा पूर्णपणे फेच व्हायला पाहिजे तो या ठिकाणी फेच होत नाही, त्या कारणानं या ठिकाणी या उर्वरित शेतकऱ्यांना या ठिकाणी अर्ज करता येत नाही. तुम्ही बघू शकता या ठिकाणी या गट नंबरमध्ये अनेक शेतकरी आहेत, परंतु या ठिकाणी त्यांना अर्ज करता येत नाहीत, फक्त केवळ काहीच शेतकरी या ठिकाणी डिस्प्ले होत आहे. तर हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी तुम्हाला सगळ्यात अगोदर होम पेजवरती या, वारंवार विचारले जाणारे प्रश्न असा एक पर्याय आहे. त्यानंतर अर्जदार शेतकऱ्यास ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी अडचण आल्यास काय करावे, या ठिकाणी दिलेले एखादा अर्जदार शेतकऱ्यास ऑनलाईन अर्जदारी काही अडचण आल्यास महावितरणच्या तालुका स्तरावरील विभागीय कार्यालयाशी संपर्क साधा. याशिवाय महावितरणच्या मध्यवर्ती ग्राहक सुविधा केंद्राशी संपर्क साधावा. यासाठी महावितरणने टोल फ्री क्रमांक दिलेले आहेत, ते म्हणजे 1800 2334 1800 2334 3435 किंवा 1800 212 3435 या नंबरवर तुम्हाला कॉल करायचा आहे. हा एक ईमेल ID आहे, या ईमेल ID वरती तुम्हाला तुमची समस्या जी आहे ती लिहून पाठवायची आहे आणि तुमच्या ईमेलवरती जा, कंपोज ईमेलवरती क्लिक करा, इथं तो ईमेल ID टाका, यामध्ये जी तुम्हाला अडचण येत आहे ती अडचण या ठिकाणी टाकायची आहे. आणि त्यानंतर ही माहिती सेंड करून द्या किंवा तुम्ही जे टोल फ्री नंबर आहेत त्या टोल फ्री नंबरवरती देखील तुम्ही कॉल करू शकता किंवा आता सांगितल्याप्रमाणे तुम्ही त्यांना ईमेल करू शकता. धन्यवाद.